नमस्कार दुर्ग मित्रांनो, आजचे आपले दुर्गदर्शन असणार आहे ते म्हणजे कोकणातील सदानंदगडाचे. सदानंदगडाला जाण्यासाठी मुंबई goa महामार्गावरील तळेरे कणकवली या दरम्यानच्या नांदगावला प्रथम पोहोचावे लागते. मित्रांनो, इथून जवळच 15 किलोमीटर अंतरावरती कुवळे हे नावाचे गाव आहे. इथून 20 मिनिटांमध्ये आपण किल्ल्यावरती पोहोचू शकतो. गडावरती पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यामुळे आपण कुवळे या गावातूनच पाणी सोबत घ्यावे.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय ते म्हणजे कुवळे या गावामध्ये. परबवाडी नाव आहे गावाचं आणि इथून अंदाजे आपल्याला अर्धा तास लागेल किल्ल्यावरती जायला. चला तर मग आपले दुर्गदर्शन चालू करूया.
जांभ्या खडकात कोरलेल्या पायऱ्या चढून आल्यानंतर आपण गडाच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचतो आणि सदानंद गडामध्ये प्रवेश करतो. गडप्रवेश केल्यानंतर आपल्याला एक उजव्या बाजूला गेलेली पायवाट दिसते, तर दुसरी पायवाट ही डाव्या बाजूला गेलेली दिसते. आपण उजव्या पायवाटेने जायचे आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला कातळामध्ये कोरलेली एक गुहा नजरेस पडते.
मित्र हो, इसवी सन 1708 साली वाडीकर सावंत आणि आंग्रे यांच्यामध्ये सदानंद गडावरून वाद सुरू झाला. यावेळी छत्रपती शाहू महाराजांनी मध्यस्थी करून सदानंदगड हा अर्धा अर्धा वाटून घ्या अशी सल्लामसलत करून तो गड दोघांनाही अर्धा अर्धा वाटून दिला आणि इकडच्या रयतेस तिकडे आणि तिकडच्या रयतेस इकडे निर्धोकपणे जाता यावे याची सोय करून दिली. म्हणूनच ही तटबंदी आपल्याला आजही पाहायला इथे मिळते. ही तटभिंत पाहून झाल्यानंतर पुन्हा आपण गडाच्या प्रवेशद्वाराकडे जावे आणि तिथून डाव्या पायवाटेने पुढे चालत जावे. मित्र हो, सलग 15 मिनिटांची पायपीट केल्यानंतर आपण प्रचंड मोठ्या तलावाच्या जवळ येऊन पोहोचतो, जो की सध्या कोरडा आहे. तलावापासून सरळ पुढे चालत आल्यानंतर आपल्याला कातळामध्ये खोदलेली एक विहीर देखील पाहायला मिळते, जी की कोरडी आहे, परंतु त्यामध्ये उतरण्यासाठी पायऱ्यांची व्यवस्था केलेली आहे.
मित्रांनो, या विहिरीपासून बरीचशी पायपीट केल्यानंतर आपण साळशी या गावातून येणाऱ्या भग्न अशा दरवाजाजवळ येऊन पोहोचतो, जो की सदानंदगडाकडे जातो.
एवढं जवळ होतं आणि एवढा वेळ लावला.
तर मित्रांनो, मस्तपैकी मचानावरती आता पडलोय, दुपार झालेली आहे आणि मस्त थंडगार वारं सुटलंय आणि जबरदस्त वाटतंय एकदम इथं.
ते नजीक हो थोडे.
काय म्हणतो सूरज?
एक नंबर.
कडक एकदम कडक. जाऊया,
चला रे चला.
चला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला <clears throat> पूर्ण सदानंदगड फिरून झालेला आहे. आता आपण जातोय ते म्हणजे साळशी या गावामध्ये. तिथे काही मंदिर आहेत आणि तोफा आहेत. तर चला तिकडे जाऊया, जवळच आहे साळशी गाव. आपण आलो ते म्हणजे कुवळे या गावातून आलो होतो आणि या गडाच्या पलीकडच्या बाजूला साळशी या गाव. चला तर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे सदानंदगडाचे दुर्गदर्शन पूर्ण झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, प्रगती करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.